सोशल मीडियावर बंदी घातल्यानंतर नेपाळमधील तरुणाई रस्त्यावर उतरली होती. त्यानंतर नेपाळमध्ये जी काही परिस्थिती निर्माण झाली त्यानं अख्ख्या जगानं तोंडात बोटं घातली. नेपाळच्या तरुणाईनं घरेच्या घरे पेटवून देत संसद आणि राष्ट्रपती भवन सुद्धा पेटवून दिलं. फक्त हेच नाही तर या आंदोलकांनी नेपाळच्या माजी पीएमच्या पत्नीला जिवंत जाळलं, अर्थमंत्र्याला रस्त्यावर पळवून मारलं, राष्ट्रपती, पंतप्रधान आणि तीन माजी पीएमची सुद्धा घरं पेटवली. आणि असं सगळं सुरू असतानाच नेपाळचे तत्कालीन पंतप्रधान kp sharma oli यांना दोन दिवसात नेपाळची सत्ता सोडावी लागली. बरं, त्यांनी फक्त सत्ता सोडली नाही तर सत्तेतून बेदखल झाल्यानंतर त्यांनी भारतावर गंभीर आरोप केलेत. अयोध्या प्रभू राम यांचा उल्लेख ओली यांनी केलाय. त्यांचं म्हणणं आहे की भारतासमोर झुकलो नाही म्हणून सत्तेला मुकलोय. पण मंडळी, त्यांच्या या दाव्यात काही तथ्य आहे का? यासोबत त्यांनी अजून कोणते दावे केले आहेत सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय InfoWari. नेपाळमधील जेनझी आंदोलन आता काहीसं थंड झालं असलं तरी अजून तणाव पूर्णपणे निवळलेला नाही. या आंदोलनामुळे देशात सत्ता पलट झाली आहे. या आंदोलनाची तीव्रता इतकी होती की संपूर्ण मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागला. इतकंच काय तर नेपाळचे पंतप्रधान kp sharma oli यांच्यावर देश सोडून पळून जाण्याची वेळ आली. गेल्या दोन दिवसांपासून अनेक मंत्र्यांना जेनझी आंदोलनकर्त्यांचा मारही खावा लागलाय. मात्र या दरम्यान पंतप्रधान कुठेच दिसले नाहीत. नेपाळचे पंतप्रधान देश सोडून पळून गेले असा कयास लोकांनी बांधला होता. मात्र ते नेमके कुठे गेले याची माहिती कोणालाच नाही. माजी पंतप्रधान ओली यांनी चीन किंवा दुबईची शरण घेतली असावी असा अंदाज बांधला जात होता. मात्र आता ते नेमके कुठे लपून बसले आहेत याची माहिती समोर आली आहे. स्वतः kp sharma oli यांनी सोशल मीडियावर एक पत्र शेअर केले. यात त्यांनी सगळ्या चर्चांना स्वतः पूर्णविराम देत आता आपण कुठे आहोत हे सांगितलंय. नेपाळचे पंतप्रधान kp sharma oli हे चीन किंवा दुबई नाही तर नेपाळमध्येच थांबले आहेत. नेपाळच्या शिवपुरी भागात कडक सुरक्षेत त्यांनी आश्रय घेतलाय. त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी नेपाळी सेनेने घेतली आहे. शिवाय या पत्रात नेपाळमधून सत्तेतून हटवलेल्या माजी पंतप्रधान kp sharma oli आता भारताविरुद्ध आपला संताप व्यक्त करताय. ओली यांनी खुलासा केलाय की संवेदनशील मुद्द्यावर त्यांनी भारताला आव्हान दिल्यामुळेच त्यांना सत्तेतून पायउतार व्हावं लागलं. शिवाय अयोध्या आणि प्रभू रामचंद्रांबद्दलच्या भूमिकेची राजकीय किंमत चुकवावी लागली. मी अयोध्येत राम जन्माला विरोध केला म्हणून मला सत्ता गमवावी लागली असा दावा kp sharma oli यांनी केला. त्यांच्या म्हणण्यानुसार भगवान प्रभू राम भारतीय नाहीत तर नेपाळी होते. नेपाळमध्ये बीरगंजच्या पश्चिमेला भगवान राम यांची अयोध्या आहे. भारताने एक वादग्रस्त अयोध्या निर्माण केली आहे. पण मंडळी, हा लिपुलेखचा वाद नक्की आहे तरी काय? तर लिपुलेख हा भारतीय नेपाळमधील वादग्रस्त सीमावाद आहे. काळ्या पाण्याच्या आसपासचं हे क्षेत्र आहे. दोन्ही देश काळी नदीच्या उगमावरून असहमत आहे. ही नदी लिपुलेखच्या उत्तर पश्चिमेला लिपियाधुरा इथून उगम पावते असा नेपाळचा दावा आहे. त्यामुळे काळा पाणी आणि लिपुलेख या भागात येतं. भारताचं म्हणणं आहे की ही नदी काळपाणी गावापासूनच सुरू होते, त्यामुळे हा उत्तराखंडचा भाग आहे. शिवाय ओली असं सुद्धा म्हणाले की मी जर लिपुलेख, काला पाणी आणि लिपियाधुरा बाबत तडजोड केली असती किंवा अयोध्येत भगवान रामाच्या जन्मस्थानावरील चर्चेला विरोध केला नसता तर मी आजही सत्तेत असतो. पण मी हट्टी स्वभावामुळे या गोष्टींवर ठाम राहिलो. ते पुढे म्हणाले की भगवान श्रीरामांचा जन्म भारतात नसून नेपाळमध्ये झालाय. आमच्या शास्त्रानुसारच ही गोष्ट खरी आहे. ओली यांनी पुढे असंही म्हटलंय की पद आणि प्रतिष्ठा माझ्यासाठी महत्वाची नाही. जर मी संयुक्त राष्ट्रांना लिपियाधुरासह नकाशा पाठवला नसता किंवा इतरांना माझ्यासाठी निर्णय घेऊ दिले असते तर माझं आयुष्य खूप वेगळं असतं.
पण मी देशाच्या हितासाठीच ठाम राहिलो. सोप्या मार्गाने सत्ता मिळवणं मला शक्य होतं, पण मला नेहमी कठीण आणि सत्याचा मार्ग निवडायचा होता. पण मंडळी, ओली यांच्या वादग्रस्त विधानामुळे भारत नेपाळ संबंधांमध्ये आधीच तणाव निर्माण झालाय. विशेषतः लिपुलेख, कालापानी आणि लिपियाधुरासारख्या संवेदनशील भूभागांवर त्यांनी दावा केल्यामुळे भारताने अनेकदा नाराजी व्यक्त केली होती. शिवाय भगवान रामाच्या जन्मस्थानाबाबत त्यांनी केलेले विधान हिंदू धर्मियांमध्ये नेहमीच वाद निर्माण करत आले. राजीनाम्यानंतर सुद्धा ओलींचा सूर आक्रमक राहिल्यामुळे नेपाळच्या राजकारणात नवे वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. जनरेशन झेडचा दबाव, सोशल मीडिया मोहिमा आणि सततचे भारताविरोधी विधान यामुळे ओली यांची प्रतिमा एक हट्टी वादग्रस्त नेत्याची म्हणून अधिक बळकट होत चालली आहे. आता हे सगळं प्रकरण बघता एक लक्षात येतं, नेपाळमधील राजकारण कितीही संवेदनशील आणि बदलत्या घटनांनी भरलेलं आहे. के पी शर्मा ओलींचे हट्टी आणि वादग्रस्त निर्णय, जेनझीचा दबाव आणि भारत नेपाळ संबंध यामुळे देशातील राजकीय परिस्थिती अधिक तणावपूर्ण झाली. एक मात्र नक्की की नेतृत्व फक्त सत्ता मिळवण्यापुरतं मर्यादित नसतं, देशाच्या हितासाठी ठाम राहणं आणि धैर्य दाखवणं हेही तितकंच महत्वाचं आहे. पुढील काळात नेपाळमधील राजकारण कसं वळतं हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. पण मंडळी, ओलींच्या या दाव्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच InfoWariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.